लोकसभा निवडणुकीसाठी कल्याण मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान खासदार डॉ. श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपाचा विरोध नसून भाजपा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, तसंच महायुती मोठ्या ताकदीनं त्यांना निवडून आणेल, असं देखील फडणवीस यांनी सांगितलं.
श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल.